नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील अथर्व दौलत साखर कारखाना इथं गळीत हंगाम 2025-26च्या तोडणी वाहतूक करारांचे ॲडव्हान्स चेक वाटप कार्यक्रम चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या हस्ते कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. या कार्यक्रम सोहळ्यासाठी यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, संचालक विजय पाटील, मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर अश्रू लाड तसेच इतर मान्यवर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या कुशल मार्गदर्शन व प्रखर इच्छाशक्तीच्या जोरावर येणारा हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व स्तरावर नियोजनबद्ध प्रयत्न सुरू आहेत. मागील हंगाम अतिपावसामुळे उत्पादनामध्ये घट आल्यामुळे अपेक्षित गाळप होऊ शकलं नाही. यावर्षी कार्यक्षेत्रामध्ये ऊसाचं पीक चांगलं असल्यामुळे कारखाना वेळेत सुरू करून शेतकऱ्यांकडून अधिकाधिक ऊसाचा पुरवठा घेण्यावर भर देऊन 7 लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण केलं जाईल. त्या दृष्टीनं तोडणी वाहतूक यंत्रणेचे करार करून घेण्याचं काम सुरू असून कारखान्याचा व्यवस्थापकीय दृष्टिकोन, नियोजन व शिस्तबद्ध कार्यपद्धती यामुळे हे उद्दिष्ट गाठणं शक्य होईल, असं मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी सांगितलंय. चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले, साखर उद्योगाला सध्या विविध संकटांना सामोरं जावं लागतंय. तरी पण शेतकऱ्यांची ऊस बिलं, कामगारांचे पगार, तोडणी वाहतूकदारांची बिलं यासारख्या गोष्टी वेळेत पूर्ण करणं ही आमची प्राथमिक जबाबदारी राहील व भविष्यातही सर्व बिलं वेळेत देण्याबाबतची ग्वाही देत कारखाना कार्यक्षेत्राचा भौगोलिकदृष्ट्या अभ्यास करून येणाऱ्या काळात AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचं एकरी उत्पन्न वाढीवर भर देणार आहे. त्यासाठी येणाऱ्या काही दिवसात शेतकऱ्यांना मेळाव्याद्वारे मार्गदर्शन, ऊस विकास योजना मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असल्याचं देखील मानसिंग खोराटे यांनी सांगितलंय. तसेच दौलत कारखाना हा शेतकऱ्यांच्या विश्वासावर उभा आहे. शेतकरी, तोडणी वाहतूक कंत्राटदार, कामगार यांचे पूर्ण सहकार्य आमच्या पाठीशी आहे. हीच आमची खरी ताकद आहे. येणाऱ्या गळीत हंगामात उच्चांकी गाळप करत कारखाना राज्यात आदर्श ठरेल याची खात्री मी देतो, असं देखील मानसिंग खोराटे यांनी CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमामुळे कारखान्याच्या कार्यपद्धतीमुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी व तोडणी वाहतूक कंत्राटदार यांच्याकडून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी मधुकर करडे, रामा वांद्रे, सागर पाटील, संजय सुरुतकर, सचिन देसाई, राजेंद्र फाटक, कृष्णा पाटील, ज्योतिबा पाटील, राजराम लांडे, परशुराम नाईक, संजय सुरुतकर व मोठ्या संख्येने शेतकरी हजर होते. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केलं आणि लेबर ऑफिसर अश्रू लाड यांनी आभार प्रदर्शन मांडले.